ही कपिला दत्त गुरूची गाय, ही कपिला दत्त गुरूची गाय. अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? या गाईचे काढून शेण करा सडा सारवण. या गाईचे काढून शेण करा सडा सारवण. या सड्यावर रांगोळी काढून पाय, या सड्यावर रांगोळी काढून पाय. अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? ही कपिला दत्त गुरूची गाय, ही कपिला दत्त गुरूची गाय. अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? या गाईचे काढून दूध करा लोणी आणि तूप. या गाईचे काढून दूध करा लोणी आणि तूप. या तुपाचा दिवा तू लावून पाय, या तुपाचा दिवा तू लावून पाय. अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? कपिला दत्त गुरूची गाय, ही कपिला दत्त गुरूची गाय. अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? या गाईचे पहा पाठ जशी पंढरीची वाट. या गाईची पहा पाठ जशी पंढरीची वाट. एकदा तू वारीला जाऊन पाय, एकदा तू वारीला जाऊन पाय. अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? ही कपिला दत्त गुरूची गाय, ही कपिला दत्त गुरूची गाय. अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? या गाईचे पहा शिंग जसे महादेवाचे लिंग. या गाईचे पहा शिंग जसे महादेवाचे लिंग. या लिंगाचे दर्शन घेऊन पाय, या लिंगाचे दर्शन घेऊन पाय. अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय? अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय?
ही कपिला दत्त गुरूची गाय, ही कपिला दत्त गुरूची गाय. अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय, अरे मानवा तुला गर्व कशाचा हाय. हे कपिला देवी गाईचे भजन जर आपल्याला आवडले तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. जय श्रीकृष्ण, जय विठ्ठल.